हे बघा, हे ना समृद्धी येऊ राहिली, म्हणजे कांचनची मैत्रीण बरं का, दिसते का? तिची मम्मी तिला सोडायला आली, कारण की आज आम्ही जाणार आहे फिरायला, त्याच्यामुळं. आली आली आली, हाय हाय हाय, बाय बाय. हा आली तुझी मैत्रीण नाही का, आणलं मी सुखरूप तिला.
ती ताट घेऊन ये ना, आली थोबड अशी. बरं थोबड तरी घेऊन आली.
आता आम्ही चाललोय फिरायला. समाजाला आम्हाला स्टँडवर नेऊन सोडणार आहे आणि आमची गाडी एकदम फुल सारखी भरलेली आहे.
जमन.
आमची गाडी पुन्हा एकदा भरलेली आहे, दिसते का तुम्हाला? सगळे सीटा बघा, सगळे सीटा कशा आहेत.
तिला लवकर उतरायला लागेल ना स्टँड पर्यंत जाणार आहे.
हा तू बी आहे, तू बी आहे. Bye bye. हा
बाय कर बा, बाय कर, कर ना मोबाईल.
आम्हाला सोडायला लय माणसं आले, पण आता हिची
हा ना, मम्मी आली आहे पण मग आता नाही भेटणार. पाय पाय येईपर्यंत तिला लय टाइम झाला.
मम्मी नाही भेटणार, कारण की लय टाइम झाला आता.
दिसत बहुतेक बरं का जाताना.
हा ABCD. हा आता बघतो आम्ही मम्मीची वाट बघतो, पण आता बस बी निघाली आहे.
तिला कळणार पण नाही ना आपण कोणत्या बसमध्ये बसलोय, काय काहीच कळणार.
बस पण चालू झालेली आहे.
आई आई कुठे बाळा, कुठे आई? तिथे आहे ना माग माग. हा वर ठेवलंय रे.
<laughs> कसं बात आहे.
नको नको, पैसे नको देऊ.
ए, त्या मायला हिच्या. पैसे घेतले, एक नंबर आहे पैसे घ्यायला.
चला आता तिकीट फाडले, हम चले पहाडों पे.
इकडे इकडे. आणि इथून बसणार होते नवलेवाडी फाट्यावर.
आता पहा जागाच नाही हा नवलेवाडी फाटा, जागाच नाही, बस पूर्ण पॅक शेवटपर्यंत.
जागा उभा हे बघा, मायरा बी झोपली, मायराची मम्मी बी झोपली.
लाईट लाईट वा वा, बरं झालं.
<laughs>
कशाला काढतो नंतर
व्हिडिओ काढतोय. हे घे, संध्याकाळी पाय.
नाही ना.
फायनली आम्ही आता या ट्रेन मधून उतरलो आणि ट्रेन पण चाललेली आहे.
आणि ह्या मॅडम पहिल्यांदाच ट्रेन मध्ये बसल्या होत्या ना, म्हणून दुसरी ट्रेन आली का रडायची.
लय घाबरायची. तर आता मस्तपैकी आम्ही जातो आणि फ्रेश होतो थोडंसं. हिला जायचंय मॅडमला, आम्ही बघतो आता. आवाज नसा नाही बहुतेक काहीच. आमची ट्रेन गेलेली आहे पूर्ण.
लागल लागल खायची माती. मॅडम बघा, मॅडम मॅडम बघा, आल्या आल्या पहिल्यांदा लगेच खायला सुरुवात करते.
लय आवडते मला खरं.
खा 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 खा.
माझ्या बाळाला.
अयो खाल्लं का काय? माझं बाळ दिसतच नाही माझं बाळ.
जाऊ चल, फोन पे करा.
घे ना, खा ना. नको ये बघ, मला दे बघ, हे बघ. आ आ तू घे.
छानपैकी नाश्ता करून आमची सगळी गँग लगेच निघाली फिरायला.
आम्ही पण, आम्ही पण.
हे काय सगळे सगळे सगळे, हे काय बाबू पण आहे.
घेते उठून तुला.
मला दिसत नाही का निधू? हे पाय, ही माझ्याकडे येतच नव्हती. नाही नाही म्हणती मला मायरासारखी. पाहते बाय कशी मोबाईल मध्ये.
वा.
तुम्हाला आज दाखवतो आम्ही कुठे चाललोय. हे कोणतं मंदिर आहे? काळेश्वर मंदिर आहे.
दीपा.
ते काय नदी पण तिथं साईडला आहे. धावपळ धावपळ धावपळ, नुसती धावपळ आहे. खरंच छान आहे, बसायला पण आहे. वा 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 वा, पाणीच पाणी, नुसतं पाणी. होडी पण आहे. एकच नंबर. मायरा कुठं आला तू?
किती फुल पाणी होतं बापरे.
खराब झाली हो.
किती पाय ना, खराब झालेले, पण त्याच्यातून होडी झाली.
खराब झाली पण
अरे माझ बाळ,
चला.
चल पिल्लू, चला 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 चला. अरे वा, अरे कचरा झालाय ना ते.
तिला उडी दाखव ना.
हे बघ, आम्ही आलोय आता कोळीवाड्याला फिरायला मस्तपैकी बोटीमध्ये. आता आम्ही बोटीची वाट पाहता दिसते तिकडे बोट आहे, ते आली का आम्ही त्या बोटीत येणार आहे फक्त.
तिकडे येणार आहे तेव्हा आम्ही जाणार आहे.
सोडा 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 त्यांना, लांब पोरांना सोडून द्या खेळायला, मस्त खेळायला. आता आम्ही आज सुरुवात केलेली फिरायला.
दोघी गेले आता तर आता.
यायला घरी एकटे असल्यावर कोणी भांडे घासीत नाही, कोणी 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 गॅस पुसीत नाही, कोणी भांडे घासीत नाही, कोणी झाडून काढीत नाही.
आणि आमची भांडणं चाललंय. मी घासते, मी घासते.
आणि या तिघी तिघी एकत्र आल्या तर ही म्हणते थांब मी भांडे घासते, ही म्हणते थांब मी गॅस पुसते, ही म्हणते थांब मी झाडून काढते, आणि ही म्हणते थांब मी भांडे घासते. पहा आता तरा आणि तिघी भांडे तेव्हा का एकमेकींना थांब मी हे करते. तेव्हा हिने घेतलं आता गॅस, हसू राहिली तेव्हा हसू राहिली. का बरं माहिती का? का बरं का तेव्हा हसती गॅस पुसी ती, एक एक लादी पुसी ती, एक झाडू मारती.
राहू दे, राहू दे, झाडून देते आता, पुसलंय ना ते पिळून टाकले.
हा घासा घासा चला पटापट, तेवढं झोपा तुम्ही. हे बाई, हे पाय, हे पाय हसते. आणि.